जय भवानी, जय शिवराय. मित्र, आपण अतिपावसामुळे झालेल्या उडीद या पिकाचे नुकसान पाहत आहोत. अत्यंत अतिपावसामुळे उडदाचं खूप प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आपण पाहू शकता कशा प्रकारे उडदाचं नुकसान झालेलं आहे. अतिपावसामुळे खूपच मोठं नुकसान झालेलं दिसून येत आहे. बळीराजाच्या पाठीमागं काही ना काही संकट सतत असतात, त्याच्यातून हे पावसाचं मोठं संकट आलेलं आहे. बघा कशा प्रकारे नुकसान झालेलं आहे पिकाचं, पाहू शकता आपण. खूपच मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं दिसून येत आहे. झाडावरच्या शेंगा झाडावरच फुगून गेलेल्या आहेत. पाहू शकता आपण शेंगाचे कशा प्रमाणात नुकसान झाले व झाडं कसे खाली कोसळलेले आहेत.